नमस्कार, आज आपण बघतोय डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते. तर बघूयात. इथे मी दोन चमचे मोठे खायचे खसखस घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे खिसून, मखाने घेतलेले आहेत जे की प्रोटीन्सनी आणि कॅल्शियमनी भरपूर असतात. बदामसुद्धा आपल्या मुलांच्या वाढीला किंवा मेमरीसाठी सुद्धा चांगले असतात. इथे डिंक घेतलेला आहे, डिंकाचे लाडू करतोय तर डिंक हा हवाच. तर बेदाणे घेतलेले आहेत, अजून काजू घेतलेले आहेत. इथे मी वेलची आणि जायफळ घेतलेले आणि तूप आहे ते. तर इथे तुम्ही सुंठसुद्धा वापरू शकता. इथे अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त होईल एवढा गूळ घेतलेला आहे आणि इथे खारीकचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे कार खारीकचे तुकडे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि बाकीचे जे जिन्नस आहेत आपण थोडे थोडे करून भाजून घेणार आहोत तुपावरती. फक्त गूळ आणि खा खारीक सोडली आणि हे वेलची पावडर करून घ्यायची आपण, बाकीचे सगळे भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. सुकं खोबरं हे बाकीचं स जे dryfruits आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण करून टाकू शकता. फक्त आपल्याला आता जे सुके आहेत तर जे की खारीक आणि गूळ आणि वेलची पावडर, वेलचीची पावडर करायची म्हणून वेलची सोडून बाकीचं सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत. तर इथे मी दोन चमचे मोठे तूप घेतलेलं आहे, चांगलं वितळू द्यायचं. वितळून झालं की आपला पहिला जो म्हणजे जास्त तूप पहिल्यांदा असतं, नंतर नंतर कमी होत जातं ते आपण भाजून घेईल तसं. तर आपण अगोदर डिंक घेऊया. तुपाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मला इथे डिंक मेन म्हणजे अगदी छान छोट्या छोट्या साईजमध्ये भेटलेला. जर मोठा डिंक असेल तर थोडंसं तूप जास्ती लागेल. असं ढवळत ढवळत आपण भाजायचं आहे हलवत, असा मस्तपैकी डिंक फुलून येतो, हलका होतो, अगदी असा कुरकुरीत असा लागतो. एक दाणा असा चेंगरला आपण तर मस्त असा चुरचुरीत होतो. तर असा छानपैकी फुलला की आपण बाजूला काढून घेऊया. फक्त कच्चा डिंक राहू द्यायचा नाही आहे, का कच्चा राहिला फुलला नाही तर मग दाताखाली येतो आणि तो दाताला चिकटतो, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचा. आपण थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे झालेलं आहे आणि आपण बाजूला काढून घेऊया. आणि उरलेल्या तुपामध्ये जो थोडासा राहिलेला अजून भाजायचा तो भाजून घेऊया. थोडा थोडा करूनच भाजूया, कारण एकसाथ सगळा तेवढ्याशा तुपामध्ये भाजला तर जास्त होईल आणि व्यवस्थित भाजला जाणार नाही. खरंच मला म्हणजे डिंक असा खूप छान असा लहान साईजमध्ये भेटलेला. तर मोठा असेल तरीही काही हरकत नाही आहे, अगदी हाताने आपण मॅश केला तरी व्यवस्थित चुरला जातो. जर वाटत असेल होत नाही आहे तर थांबवून थांबवून मिक्सरमध्ये थोडंसं आपण पावडर करून घेऊ शकतो, काहीच हरकत नाही आहे. तर इथे असं व्यवस्थित चिकटलेला असेल तर फोडून भाजून घ्यायचं आपण. हे सुद्धा बाजूला करून घेऊया. इथं बघताय दोन चमचे पूर्ण तेल लागलेलं आहे ह्याच्यासाठी. आता आपण मखाने भाजून घेऊ. मखाने सुद्धा असे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आणि मखाने कमी जास्त काही छोटे छोटे वाटत आहेत ते थोडेसे फुललेले नाही आहेत, त्याच्यामुळे हाताने व्यवस्थित चेंगरले जाणार नाही आहे ते. तर एक छोटा चमचा आपण तूप घालून भाजून घेऊया आणि मिक्सरला सुद्धा फिरवून घ्यायचे आहेत. फक्त थंड होऊ द्यायचे आणि मिक्सरला आपण लावून त्याची जाडसर अशी पूड करायची. ठीक आहे, तर आता इथे पहिल्यांदा आपण व्यवस्थित भाजूया आणि थंड करायला ठेवून देऊया. मखाने हे आठवड्यातून एकदा तरी आपल्या त्याची भाजीसुद्धा अगदी रुचकर लागते. एकदा तुम्ही करून बघा. मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे मखाने आणि मटाराची रेसिपी, तर तुम्ही ती आवर्जून बघा. हेल्दी खूप मख मखाने आहेत ना ते खूप हेल्दी आहेत. तर आता इथे पुढ पुढच्या स्टेपला मी थोडंसं अजून तूप घालते. तुपामध्ये आता मी मनुके टाकून घेते. मनुकेसुद्धा आपल्याला चांगले गोलगरगरीत भाजून झाले पाहिजेत असे भाजायचे, कारण हे थोडेसे सुरकुतलेले दिसले असले तरी भाजताना तेलामध्ये किंवा तुपामध्ये अगदी छान असे टम्म फुगतात, बघालच तुम्ही. आणि तुम्हाला माहितीही असेल की भाजल्यानंतर अगदी गरगरीत असे छान दिसून येतात. हे बघा असे मस्त भाजले की आपण यांना बाजूला करून घेऊया.
आपण सगळे dryfruits थोडेफार का भाजून घेतोय, जर थोडं कच्चं राहिलं किंवा मॉइश्चर राहिलं तर त्याच्यामध्ये काय होतं, लाडू आपले लगेच म्हणजे टिकतात तसे, पण खराब होण्याची शक्यता असते किंवा खवट लागतं. म्हणून आपण थोडे थोडंसं सगळे dryfruits आणि खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. आता इथे बदाम मी घातलेले आहेत. हे सगळी प्रोसेस आपण मीडियम गॅसवरतीच करायची आहे. चांगले भाजू द्यायचे. आणि इथे तुम्ही बदामाचं सुद्धा प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल, कमी करण्यापेक्षा जास्तच घाला, मुलांसाठी खरंच खूप चांगले आहेत. आणि आता इथे मी काजू घातलेले आहेत. दोन्ही मिक्स करून का भाजते तर बदाम आतून आपले व्यवस्थित भाजले जातील, त्यामुळे मी एकत्रच dryfruits सगळे भाजते. तर काजू भाजून झाले की आपण त्यामध्ये अक्रोड जे होते अक्रोडसुद्धा घालूयात. तर तुमच्याकडे पिस्ता वगैरे असेल तरीही तुम्ही ते वापरू शकता. अक्रोड इथे मी खूप सारं काही जास्त भाजणार नाही आहे, एक दोन मिनटासाठी आपण परतून घेऊया ह्याच्याबरोबर आणि बाजूला काढून घेऊया. dryfruits भाजून झाले की थोडंसं तूप उरलेलं आहे त्यामध्येच खोबरं आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं ब्राऊन कलर येईपर्यंत. इथे आपण गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, कारण सुकं खोबरं भाजायला खूप काही वेळ लागत नाही आहे, त्यामुळे आपण गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती भाजायचं, म्हणजे चांगलं खुसखुशीत भाजलं जातं. नाहीतर काय होतं, फास्ट गॅस असल्यावर खालचं खालचं पटापट पटापट करपायला लागतं, कारण ऑलरेडी आपली तड कढई गरम झालेली आहे आणि तूपही गरम आहे आणि त्यात फ्लेम जास्त असल्यावर एकदम करपतं आणि चव वेगळी येते लाडूला. तर कमी गॅसवरतीच आपण व्यवस्थित एक दोन मिनटासाठी भाजून घ्यायचा. जसं भाजत जाल तसं खोबऱ्याचा किस हा हलका हलका लागायला लागेल आणि कलरही चेंज व्हायला लागेल.
इथे मी कमी तुपामध्ये सगळ्या ही पूर्ण रेसिपी दाखवते. तुम्हाला तूप हवं तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. तर आता हे आपण बाजूला काढून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि ह्या स्टेजला खसखस घातलेली आहे, कारण खसखस भाजायला जास्त फ्लेमची गरज नाही लागत आहे. चांगली कढई तापलेली असली की त्या कढईमध्ये टाकून द्यायचे की दोन एक दोन सेकंदामध्येच तडतडायला लागते. फक्त हलवत राहायचं जेणेकरून बाहेर उडणार नाही आहे. अगदी छान अशी भाजली जाते. गॅस बंद करूनच गरम कढईमध्ये मी भाजून घेतलेली. पण लगेच लगेच भाजा, नाहीतर खोबरं काढून एक दोन मिनिटांनी वगैरे भाजाल तर मग भाजली जाणार नाही आणि कढई थंड झालेली असेल. गरमागरम कढईमध्येच लगेच टाकून भाजून घ्या आणि बाजूला करून घ्या. इथे बघा मी अशा प्रकारे डिंक भाजून घेतलेले आहे बघा, चुरा होते व्यवस्थित. आणि मखाने आपण पावडर करून घेणार आहोत. इथे खसखस आणि खोबरं भाजलेले एकत्र केलेले आहे मी. आणि बेदाणे बघा मगाशी गोलगरगरीत दिसत होते, आता चपटे झालेले आहेत. आणि dryfruit सुद्धा आपण बाजूला, ह्या सगळ्यांची आपण पावडर करून घेणार आहोत. हे बघा, हे मखाने भाजून जाडसर असे भाजून घेतले, आपले बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता डिंक व्यवस्थित कुस्करून घ्यायचा, हाताने अगदी इझिली होतं. जर तुमचा होत नसेल, जाड असेल डिंक, तर मिक्सरला एक दोन झटके देऊन काढून घ्या. आधीमध्ये थोडासा एखादा राहिला असेल तरी काही हरकत नाही, कारण दाताखाली लाडू खा खाताना दाताखाली जेव्हा येतो डिंक तेव्हा एकदम म्हणजे चव त्याची किंवा एक काय म्हणतो आपण खाण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच येतो जेव्हा आपण खाताना डिंक जर दाताखाली आला तर. आता हे दोन्ही मिक्स करून मी व्यवस्थित एकत्र परत एकदा चुरून घेते त्याला. आता भाजलेलं खोबरं आणि खसखस होतं ते व्यवस्थित मिक्स करून ह्या दोन्हीमध्ये आपण मिक्स करून घेऊयात. म्हणजे अर्थात काय, आपण हे सगळे जेवढे भाजलेले आहेत ते आपण बारीक करून आपण ह्याच्यामध्ये सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. मनुके टाकलेले आहेत.
इथे मी dryfruitsचा सुद्धा जाडसर असा चुरा करून घेतलेला आहे, म्हणजे बारीक वाटून घेतलेला आहे मिक्सरला. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, मग खायला मजा अजिबात मजा येत नाही. तर सगळेच पदार्थ आपले हे जाडसर थोडेसे वाटून इथे मी वेलची पूड, थोडंसं मीठ आणि साखर घालून बारीक केलेली आहे, कारण त्या उलशी मिक्सरला वाटली जात नाही, म्हणून दोन चमचे साखर आणि चिमूटभर मीठ असं टाकून बारीक केलेले आहे. तर मीठ घातलं चिमूटभर तर गोड पदार्थाला कुठल्याही चव ही अगदी मस्त येते, हे तुम्हाला तर माहितीच असेल. तर मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि हे जिन्नस आपण सगळे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि लास्टला मी इथे आपलं खारीक होती सुकी, त्याची पावडरसुद्धा करून घेतलेली आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले. इथे कढईमध्ये एक दोन चमचे होईल एवढं तूप घेते. आता आपण काय करणार आहोत तर गुळाचा गुळाला विरघळवून घेणार आहोत. इथे गोडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे जवळपास अर्धा किलो होईल एवढा गूळ घेतलेला आहे, थोडासा जास्तीच आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. विरघळेपर्यंत आपल्याला हलवायचं आहे, आपल्याला असा दाटसर असा पाक नाही करायचा आहे. आणि विरघळवताना मी एक दोन तीन चमचे पाणी टाकलेलं आहे आणि उकळल्यानंतर विरघळल्यानंतर आपले जे मिश्रण मिक्स केलं होतं आपण त्याच्यामध्ये तो पाक ओतून द्यायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं छान पद्धतीने वर खाली करून उलथण्याच्या साहाय्याने हात घालायला जाऊ नका, कारण गुळाचं हे पाणी जे बनवलेलं आहे आपण, गुळ वितळवलेला आहे तो अतिशय गरम असतो, फोडसुद्धा येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे उलथण्याच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो त्या चमच्यानेच तुम्ही मिक्स करा. असं एकजीव होईपर्यंत पटापट पटापट करून घ्यायचं, कारण थंड व्हायला लागलं की थोडंसं मिश्रण सुकं सुकं होईल. तुम्ही तुमच्या सारणाचा म्हणजे जे dryfruits आपण ड्राय जे वाटलेलं बाकीचं सगळं बारीक करून घेतलेलं त्याच्या अंदाजाने तुम्ही एक दोन चमचे किंवा अर्धा पेला असं पाण्याचं प्रमाण ठेवा. इथं हे परफेक्ट झालेलं आहे आणि गरम आहे अजूनही व्यवस्थित. मी उलटण्याचं काढून घेते साईडला, तर मला चटका बसतोय. गरम गरम करायचे नाही आहेत.
थोडंसं हलकं नरम होऊ द्यायचं आणि मग करायला घ्यायचे आपण लाडू. आता मी हे हलवत असताना फॅन चालू असल्या कारणाने पटकन ते थंड व्हायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे मी एक लाडू वळून बघते अगोदर, म्हणजे वळता येतोय की नाही आपल्याला. तर मिश्रण खरंच खूप गरम आहे, तुम्ही थोडासा वेट करा आणि मगच करायला घ्या. सवय असेल लाडू गरम गरम वळण्याची तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही करू शकता. अन्यथा थोडंसं थोडा वेळ थांबा आणि मग करायला घ्या. तर इथे छानपैकी लाडू आपला तयार होतोय. हा बघा, म्हणजे आपलं पाकाचं आणि म्हणजे गुळाचं जे मिश्रण बनवलेलं आपण ते अगदी व्यवस्थित प्रमाणात झालेलं आहे. अशा पद्धतीने बघा लाडू मस्तपैकी झटकन वळला गेलेला आहे. तूपसुद्धा व्यवस्थित प्रमाणात पडलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तूप तुम्ही कमी जास्त वरूनही घालू शकता. हे अशा प्रकारे मस्त लाडू तयार झालेला आहे. अगदी हे हेल्दी असा मुलांना रोज सकाळी एक जरी दिला तरी त्यांना म्हणजे ताकद, शक्ती आणि काय म्हणतो फ्रेशनेस असा दिवसभर तरतरीतपणासुद्धा राहू शकेल. नाश्ता देताना एक लाडू दुधाबरोबर वगैरे दिला तर अत्यंत पौष्टिक आहे मुलांसाठी किंवा सगळ्यांसाठीच, कारण ह्याच्यामध्ये सगळे हाड हाडांना जे कॅल्शियम लागणार आहे, आपल्याला शरीराला जे प्रोटीन्स लागणार आहेत, हे सगळे ह्याच्यातून मिळणार आहेत. विटॅमिन्स, प्रोटीन्स, कॅल्शियम सगळं सगळं भेटणार आहे. त्याच्यामुळे खूप हेल्दी आहे हा लाडू. एक जरी खाल्ला तरी मस्त. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. हे बघा अगदी असे मस्त झालेले आहेत. हात थोडेसे गुलाबी गुलाबी झालेले आहेत, कारण थोडं गरम असतानाच बनवलेले. तर हे बघा असा चिवट वगैरे अशी अजिबात झालेला नाही, अगदी खुसखुशीत असा मस्त लाडू झालेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारचे लाडू घरी करून ठेवा आणि मुलांना आवर्जून खायला द्या. बाहेरचं खाणं देण्यापेक्षा अशा पौष्टिक सकाळी सकाळी पोटात गेलेलं मुलांचं कितीतरी पटीनं खूप चांगलं आहे. तर जवळपास हे पाव किलो मी खोबरं किसून घेतलेलं, बाकीचे थोडेफार dryfruits घेतलेले शंभर ग्रॅमच्या आसपास. तर त्यामध्ये पंचेचाळीस ते पन्नास लाडू आरामशीर होऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा बघा मस्त लाडू दिसतोय, फोडलेला आहे तो.
आणि हवाबंद डब्यामध्ये थोडंसं ह्याला थंड होऊ द्यायचं व्यवस्थित आणि हवाबंद डब्यामध्ये एक महिनाभरासाठी व्यवस्थित लाडू टिकू शकतात. आपण ह्याच्यामध्ये अत्यंत कलम कमी पाण्याचा नाही वापरलं तरी चालेल असा वापर केलेला आहे. ला आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.